त्यामुळे ते राष्ट्रीय स्तरावर ज्यावेळी भेटतात त्यावेळी एन डी एचे प्रमुख नेते म्हणून भेटतात, त्यामुळे तक्रार करण्याचा काही प्रश्नच येत नाही आणि ते काही तक्रार करणारे नेते नाहीत, ते सोल्युशन काढणारे नेते आहेत. त्याच्यामुळे त्यांनी त्यांची भूमिका दिल्लीतनं स्पष्ट केलेली आहे, त्याच्यानंतर मी बोलणं योग्य नाही.
नाही, पण अनेक जण तुमच्या जिथं सिटिंग आमदार आहेत, सध्या विद्यमान आमदार मंत्री आहेत, तिथंच भाजपकडून पक्षप्रवेश केले जात आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी ही भाजपकडून मोर्चे बांधणी केली जाते.
नाही, याच्यामध्ये स्पष्ट झालं ना, याच्यामध्ये महायुतीमध्ये किंवा नैसर्गिक युती जी आमची आहे भाजप शिवसेनेची, याच्यामध्ये कोणी प्रमुखांनी मिठाचा खडा टाकू नये ही आमची सगळ्यांची भूमिकाच आहे ना, त्याच्यामध्ये काय वावग आहे.
पण त्यानंतर
आणि एक मिनिट ना, त्याच्यासाठी मंत्री महोदय सगळे मुख्यमंत्र्यांना भेटले आणि मुख्यमंत्र्यांमधला आणि शिंदे साहेबांमधला जो संबंध आहे किंवा जे बॉन्डिंग आहे ते अतिशय महत्त्वाचं आहे, त्याच्यामुळे ते राजकारणाच्या पलीकडचं आहे. त्यामुळे कोण वाद लावण्याचा प्रयत्न करत असतील ते वाद लागणार नाहीत, पण कोणी याच्यामध्ये मिठाचा खडा टाकू नये ही आमची भूमिका आहे.
ठाण्यामध्येही मोठे पक्षप्रवेश होत आहेत. रवींद्र चव्हाण असं म्हणतात की हे पक्षप्रवेश असे चालूच राहतील.
ते काय म्हणतात त्याच्यापेक्षा देवेंद्रजी फडणवीस साहेब काय म्हणतात हे आमच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. आणि जसं एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं की आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना सांगितलेलं आहे की भाजपामधले शिवसेनेमध्ये घेऊ नका, तसं शिवसेनेमधनं देखील भाजपामध्ये घ्यायचे नाही हे माननीय देवेंद्र फडणवीस साहेब प्रदेशाध्यक्षांना सांगून त्याच्यावर कारवाई होईल.
भाजपकडून युतीच्याच नेत्यांना अडचणीत आणण्यासाठी प्रयत्न केला जातो.
नाही, या बाबतीत आता ज्या गोष्टीसाठी मी इथं आलेलो आहे ती गोष्ट आणि राजकीय गोष्ट याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. त्याच्यामुळे तरी देखील मी आपल्याला सांगितलं की युतीमध्ये कुठेही नाराजी असण्याचा काही प्रश्न येत नाही आणि नाराजी जी काय होती ती आम्ही दोनच व्यक्तींकडे मांडू शकतो. एक शिवसेनेचे प्रमुख म्हणून आम्ही एकनाथ शिंदे साहेबांना भेटून आमची व्यथा सांगू शकतो आणि दुसरी राज्य प्रमुख म्हणून देवेंद्रजींना सांगू शकतो. तर त्या पद्धतीनं ते सांगितलेलं आहे आणि त्याच्यातनं मार्ग निघालेला
बरं, हे तुमचं अंडरस्टँडिंग हे फक्त शिवसेना भाजपमध्ये आहे का अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये सुद्धा आहे?
नाही. महायुतीमध्ये आहे.